नमस्कार. सरलेला पाऊस आणि चाहूल देणारी थंडी याच्यामध्ये येते ती कोजागिरी पौर्णिमा. आपल्याकडे कोजागिरी पौर्णिमेला धार्मिक अनुष्ठान नक्कीच आहे. असं म्हणतात श्रीदेवी लक्ष्मी मध्यरात्री बाहेर पडते आणि कोजागरती म्हणत जो जागा असेल त्याच्यावर सुखांची बरसात करते. पण मला वाटतं या दिवशी देवी सरस्वती सुद्धा जागी असते का? कारण याच दिवशी या आल्हाददायी वातावरणामध्ये कवी, लेखक यांच्यातील नवनिर्मिती निर्माण होत असते आणि त्यातूनच नवीन कविता निर्माण होत असतात. कदाचित म्हणूनच या कोजागिरी पौर्णिमेच्या मुहूर्तावर अनेक ठिकाणी काव्य संमेलनांचं आयोजन केलं जातं. पण काळ बदललाय, तसं आपणही बदलूया. प्रहार डिजिटल आपल्यासाठी घेऊन आलाय ऑनलाईन काव्य संमेलन काव्य चांदणे. आज या कार्यक्रमामध्ये आपण विविध कवी आणि कवयित्रींच्या कविता ऐकणार आहोत. कोजागिरी पौर्णिमा ही मनुष्याच्या भावभावनांशी जोडलेली आहे. त्यामुळे प्रहार डिजिटलच्या या काव्य चांदणे कवी संमेलनाची सुरुवात सुद्धा आपण कोजागिरीवर आधारित एका कवितेनं करणार आहोत. देवगडच्या अनुराधा दीक्षित यांची ही कविता आता आपण ऐकणार आहोत. वाडा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्गच्या सौ अनुराधा श्रीधर दीक्षित या M A Sanskrit, B Ed, Hindi Pandit, Gujarati भाषा पदविका, निवृत्त माध्यमिक शिक्षिका, लेखिका, कवयित्री आहेत. त्यांचे दोन कविता संग्रह प्रसिद्ध असून विविध वृत्तपत्र, अंक, दिवाळी अंक यात त्यांचं लेखन प्रसिद्ध होतं. विविध सामाजिक संस्थांशी त्या संलग्न असून आकाशवाणी रत्नागिरीवर कथा, कविता, नभोनाट्य, स्त्रिया आणि विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम लेखन आणि सादरीकरण त्यांनी केलंय. आम्ही सिद्ध लेखिका, कोकण विभाग आणि ऐलमा पैलमा अक्षरदेवा महिला साहित्य समूहाच्या त्या सदस्य असून संस्कृत भारतीची त्या कार्यकर्ती आहेत.
नमस्कार, मी सौ अनुराधा दीक्षित, वाडा, तालुका देवगड. मी आपल्यासमोर माझी कोजागिरी ही कविता सादर करते. कोजागिरी ऐका तर. ही वेळ जसा की खेळ नभी चंद्राचा, ही वेळ जसा की खेळ नभी चंद्राचा, सागरी पहा कल्लोळ उठे लाटांचा. ते बिंब पाही प्रतिबिंब जळी वाकुनी, ते बिंब पाही प्रतिबिंब जळी वाकुनी, परी होई चिंब भिजुनिया त्यात बुडोनी. जनजाती मोहरून मन होई बेभान, जनजाती मोहरून मन होई बेभान, ये तन शांतविण्या चांद रसही बरसून.
कशी नीज उडाली भूल जीवाला पडली, कशी नीज उडाली भूल जीवाला पडली, अशी किमया घडली मनास अवघी भिडली. कशी किमया घडली मनास अवघी भिडली. चांदणे दुधी हे शुभ्र, चांदणे दुधी हे शुभ्र, कुठे ना आभ्र, आभाळ नितळ अदृश्य होती कृष्णाभ्र. आभाळ नितळ अदृश्य होती कृष्णाभ्र. कोजागिरी कोणी रमणी, कोजागिरी कोणी रमणी हसे मोहिनी, कोजागिरी कोणी रमणी हसे मोहिनी, ही लावण्याची खनी साज लेऊनी. ती येता भुवरी सुंदर दुनिया दिसे, ती येता भुवरी सुंदर दुनिया दिसे, को जागरती हा प्रश्न आम्हाला पुसे, को जागरती हा प्रश्न आम्हाला पुसे. धन्यवाद.
आजूबाजूला मंतरलेलं वातावरण असेल तर मन आपल्या जीवनाचा विचार करायला लागतं आणि मग असं वाटतं कुठे अडकलोय, कुठे फसलोय, यातनं बाहेर पडू की नाही. हे जीवनचक्र आहे. या जीवनचक्रावरच कविता सादर करतायत पत्रकार आणि कवी, गीतकार, गायक अभिजित नांदगावकर.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे जीवनचक्र. दुःखाच्या कोंदणात दुःखाच्या कोंदणात सुखाचा पाचू उठून दिसतो. दुःखाच्या कोंदणात सुखाचा पाचू उठून दिसतो. त्यालाच पैलू पाडायचे सोडून त्यालाच पैलू पाडायचे सोडून आपण दुःखाला पुसत बसतो. हे जीवनचक्र आहे. उलगडणाऱ्या प्रत्येक क्षणाशी उलगडणाऱ्या प्रत्येक क्षणाशी भूतकाळ निगडीत असतो. उलगडणाऱ्या प्रत्येक क्षणाशी भूतकाळ निगडीत असतो. कारण भविष्यकाळ नाही कारण भविष्यकाळ नाही, भूतकाळच निश्चित असतो. हे जीवनचक्र आहे. कावळ्याने आणि सापाने पकडलेल्या कावळ्याने आणि सापाने पकडलेल्या बेडकाचा आवाज मला सारखाच येतो. कावळ्याने आणि सापाने पकडलेल्या बेडकाचा आवाज मला सारखाच येतो. निदान समजतो तरी निदान समजतो तरी पण पण मी व्यर्थ चुकचुकतो हे जीवनचक्र आहे. बाणाच्या टोकाला बाणाच्या टोकाला सावधानतेचा इशारा नक्की असतो. बाणाच्या टोकाला सावधानतेचा इशारा नक्की असतो. मागे समाधान असेल तर मागे समाधान असेल तर सोडण्याआधी विचार होतो. मागे समाधान असेल तर सोडण्याआधी विचार होतो. हे जीवनचक्र आहे. हे जीवनचक्र आहे.
आपलं नातं निसर्गातल्या प्रत्येक घटकाशी आहे, प्रत्येक गोष्टीशी आहे आणि कवीला त्यातून कविता उमगते. कवयित्री अर्चना देवधर यांना मेघावर कविता करावीशी वाटली. ऐकूया त्यांची ही कविता. सौ अर्चना अशोक देवधर पोस्टाच्या नोकरीतून स्वेच्छा निवृत्ती घेऊन लेखन छंद जोपासत आहेत. कविता, कथा, गझल, लेख सर्व प्रकारचं लेखन त्या करतात. वृत्तबद्ध कविता, गझल लेखन सुरू आहे.
नमस्कार, मी सौ अर्चना अशोक देवधर, रत्नागिरी. मी माझी एक स्वरचित कविता आता इथे सादर करते. नभासारखे नाही दुसरे घर आनंदाचे, फुलती येथे मळे अखंडित लक्ष चांदण्यांचे. घनतिमिरी ही तेज विलसते ग्रह नक्षत्रांचे, उभे विश्वतर छत पांघरते विशाल गगनाचे. सहस्ररश्मी प्रकाशातूनी मिळते तेज किती, क्षितिजावरती रंग अनोखे प्रभातीस फुलती. वृक्षलतांना मिळे त्यातुनी संजीवन शक्ती, फळा फुलांच्या अगणित बागा फुलुनी मग येती. मृगनक्षत्री नभात होता मेघांची दाटी, जलधारांनी चिंब नाहते तृषार्त ही सृष्टी. बिजली करते नृत्य कडाडत ढोल नभी गरजतो, वाजत गाजत वरुणाचा रथ धरणीवर येतो. आषाढाच्या धुंदसरीनी धरा तृप्त होते, श्रावण मासी इंद्रधनुची कमान मग झुलते. तारक साऱ्या जगताचा तर आकाशी वसतो, खेळ आमचे वरून सारे अथकपणे बघतो. नमस्कार, धन्यवाद.
आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे आणि या प्रवासात अर्थातच वळणं येतात. प्रत्येक वळणात काहीतरी नवीन घडतं, कोणीतरी नवीन भेटतं सुद्धा. अशाच एखाद्या वळणावर एखादा कोणतरी भेटतो, तो कायम आयुष्यभर मनात राहतो, आठवणीत राहतो. ऐकूया सुनेत्रा जोशी यांची ही कविता. सुनेत्रा विजय जोशी यांनी कथा, लेख, कविता, गझल अशा सर्व प्रकारचं लेखन केलं असून त्यांचे दोन काव्यसंग्रह, एक गझल संग्रह आणि एक काव्यानुवाद प्रसिद्ध आहे. आम्ही सिद्ध लेखिका अखिल भारतीय साहित्य संस्था कोकण विभागाच्या त्या प्रमुख असून विविध वृत्तपत्रामध्ये, दिवाळी अंकामध्ये त्यांचं लेखन प्रसिद्ध झालं आहे. तसंच आकाशवाणीवरती सुद्धा त्यांचे विविध कार्यक्रम प्रसारित झाले आहेत. ऐकूया त्यांची ही कविता.
एक वृत्तबद्ध रचना सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे ज्या वळणावर. जिथे भेटलो ज्या वळणावर तिथून आता निरोप घेऊ. जिथे भेटलो ज्या वळणावर तिथून आता निरोप घेऊ. पुन्हा भेटवा वियोग नशिबी नियतीवर हे सोडत जाऊ. पुन्हा भेटवा वियोग नशिबी नियतीवर हे सोडत जाऊ. मोहकशा या वळणावरती सहवासाची फुले उमलली. मोहकशा या वळणावरती सहवासाची फुले उमलली. तारुण्याच्या बागेमध्ये रंगबिरंगी स्वप्ने फुलली. गंधप्रीतीचा लुटता लुटता होत पाखरू मन भिरभिरले. गंधप्रीतीचा लुटता लुटता होत पाखरू मन भिरभिरले. देह पाकळी मकरंदाने उमलत सारे जग दरवळ दरवळले. देह पाकळी मकरंदाने उमलत सारे जग दरवळले. कसे कळेना दोघांमधले, कसे कळेना दोघांमधले गुपित सुगंधी जगास कळले. कसे कळेना दोघांमधले गुपित सुगंधी जगास कळले. नजर बावरी सांगत सुटली ओठांनी ते जरी दडवले. नजर बावरी सांगत सुटली ओठांनी ते जरी दडवले. जाता जाता या वळणावर, जाता जाता या वळणावर दिले घेतले तसेच ठेवू. जाता जाता या वळणावर दिले घेतले तसेच ठेवू. नियतीने जर दिलीच संधी, नियतीने जर दिलीच संधी पुन्हा एकदा जगून घेऊ. नियतीने जर दिलीच संधी पुन्हा एकदा जगून घेऊ, पुन्हा एकदा जगून घेऊ. धन्यवाद. आयोजकांचे आभार.
पौर्णिमेची रात्र ही आल्हाददायी रात्र आहेच, पण आठवणीत रमणारी सुद्धा. अशा वेळेला आपल्याला आठवतं ते राधाकृष्णाचं नातं.
या राधाकृष्णाच्या नात्यावर कविता केली आहे ऋतुजा उमेश कुलकर्णी यांनी. ऐकूया. सौ ऋतुजा उमेश कुलकर्णी या ग्रामपंचायत धामणसे तालुका रत्नागिरीच्या उपसरपंच असून रत्नागिरी जिल्हा खरेदी विक्री संघाच्या संचालिका आहेत. आम्ही सिद्ध लेखिका रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणीच्या त्या कार्याध्यक्ष असून लेखिका आणि कवयित्री म्हणून प्रसिद्ध आहेत.
नमस्कार, मी सौ ऋतुजा उमेश कुलकर्णी रत्नागिरीहून. आज मी आपणासमोर जी कविता सादर करणार आहे तिचं नाव आहे कोजागिरी. मंतरलेली रात्र होती, नदी किनारा शांत होता. मंतरलेली रात्र होती, नदी किनारा शांत होता. दूरवरत्या कदंबाला बांधलेला झोका होता. मुरली रवतो ऐकू येता, हरखून गेली गोकुळ नगरी. कृष्ण सख्याच्या सहवासाचे भाग्य लाभले तिच्या पदरी. रासक्रीडेस सज्ज जाहले गोकुळातले नरनारी. चोहीकडे निरखून बघता नाचताना दिसे मुरारी. औक्षणाचे तबक सजले, चंद्रपूजेची झाली तयारी. राधा अवचित समोर येता सहज वदला कृष्ण मुरारी. पौर्णिमेचा चंद्र आला उतरून अलगद धरणीला. कोजागिरीचा गजर जाहला अश्विनातल्या रात्रीला. यमुनेवरती तरंग उठले, स्पर्श होता बासरीला. कौमुदीच्या सहवासाने तेज लाभते चंद्राला. कौमुदीच्या सहवासाने तेज लाभते चंद्राला. धन्यवाद.
आजची पौर्णिमा म्हणजे चंद्र आणि चांदण्यांचा उत्सव. चंद्र आणि चांदण्यांचं नातं असं किती गोड आहे ना. असंच नातं आहे दवबिंदू आणि सूर्यकिरणांचं. या दवबिंदू आणि सूर्यकिरणांच्या नात्यावर एक छानशी कविता केली आहे विशाखा पाटोळे यांनी, ती ऐकूया. विशाखा विजय पाटोळे या M A Marathi, M A Sanskrit, B Ed असून Sacred Heart Convent School City रत्नागिरीच्या त्या माजी शिक्षिका आहेत. नगर परिषद रत्नागिरीचा आदर्श शिक्षिका पुरस्कार त्यांना प्राप्त झाला असून कथा, लेख, कविता आणि गझल लेखन त्या करतात. नाळ कथा संग्रह, कोकण मासिक, अनेक दिवाळी अंकांमधून त्यांच्या कथा प्रसिद्ध झाल्या आहेत. ऐकूया त्यांची कविता नाते युगायुगांचे.
सस्नेह नमस्कार. मी विशाखा विजय पाटोळे. मंडळी, लवकरच शरद ऋतू संपून हेमंतातील गुलाबी थंडीचे आल्हाददायक वातावरण सुरू होणार आहे. अशावेळी पृथ्वीतलावर पडणारे धुके म्हणजेच दव आणि पहाटे पडणारी सूर्याची किरणं, उन्हं यांचं जे युगानुयुगाचं नातं आहे आणि त्यामुळे सृष्टीत दिसणारे सौंदर्य यांचं वर्णन मी माझ्या कवितेतून करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे नाते युगायुगांचे. नाते युगायुगांचे. दवाचे उन्हाशी जुने गोड नाते, मनोमिलनाने फुलारून येते. दवाचे उन्हाशी जुने गोड नाते, मनोमिलनाने फुलारून येते. अमर्याद प्रीती नवे सूर गाते, ऋतूंचे नवे गीत आकार घेते. अमर्याद प्रीती नवे सूर गाते, ऋतूंचे नवे गीत आकार घेते. दवाने तृणाला उराशी धरावे, शहारे प्रीतीचे धरेला कळावे. दवाने तृणाला उराशी धरावे, शहारे प्रीतीचे धरेला कळावे. रवीने सुवर्णी नजारे लुटावे, पहाटेस सौंदर्य अवघे खुलावे. रवीने सुवर्णी नजारे लुटावे, पहाटेस सौंदर्य अवघे खुलावे. पिके कापता खाचरातील दाणे, उन्हाच्या कवडशात न्हाले दवाने. पिके कापता खाचरातील दाणे, उन्हाच्या कवडशात न्हाले दवाने. चमकती जणू स्वर्णवरखी रकाने, धरेचेच सौंदर्य वाढे तयाने. चमकती जणू स्वर्णवरखी रकाने, धरेचेच सौंदर्य वाढे तयाने. प्रमाणात जाळे विणे खास कोळी, दवाची फुलावी खुमारी निराळी. प्रमाणात जाळे विणे खास कोळी, दवाची फुलावी खुमारी निराळी. रवी तेज देते तयाला झळाळी, हिऱ्याचा अलंकार सृष्टी समाळी. रवी तेज देते तयाला झळाळी, हिऱ्याचा अलंकार सृष्टी समाळी. प्रभाती दवाच्या किती शुभ्र धारा, प्रभाती दवाच्या किती शुभ्र धारा, तरूचा भिजावा उभा देह सारा. तरूचा भिजावा उभा देह सारा. टपोरा जणू मौक्तिकांचा फुलोरा, भुई झेलते जीवनाच्या तुषारा. टपोरा जणू मौक्तिकांचा फुलोरा, भुई झेलते जीवनाच्या तुषारा. दवाचे उन्हाशी जुने गोड नाते, मनोमिलनाने फुलारून येते. दवाचे उन्हाशी जुने गोड नाते, मनोमिलनाने फुलारून येते. धन्यवाद.
कृष्ण सखा जीवाभावाचा, जसा तो राधेचा तसा तो रुक्मिणीचा, अगदी द्रौपदीचा सुद्धा, आणि प्रत्येक तरुणीच्या मनाचा आपलासा वाटणारा सखा. असं म्हणतात, आयुष्यात एक तरी कृष्ण हवा.
काय असतात बरं या भावना? जाणून घेऊया उमा जोशी यांच्या कवितेतून. उमा एकनाथ जोशी या एम एस सी गणित आणि एम ए मराठी असून गोगटे जोगळेकर महाविद्यालय रत्नागिरी येथे गणिताच्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. ज्योतिषही पाहतात. वाचन, लेखन, संगीत हे त्यांचे छंद असून काव्यसंग्रह गुज प्रकाशित साहित्य आहे. तर विविध दिवाळी अंकांमधून त्यांच्या कथा आणि कविता प्रसिद्ध होत असतात.
नमस्कार, मी उमा जोशी रत्नागिरीहून आपल्यासमोर माझी एक कविता सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे अजूनही आठवतो आहे. अजूनही आठवतो आहे कालिंदीचा काठ. अजूनही आठवतो आहे कालिंदीचा काठ. जागोजागी हिरवळ आणिक झाडे वेली दाट. मंद मंद वाहे वारा अन तरंग उठती खूप. मंद मंद वाहे वारा अन तरंग उठती खूप. सूर मधुर आळवण्या लावी तू मुरलीला ओठ. तुझे सूर बघ जादू करती हृदयावरती माझ्या. तुझे सूर बघ जादू करती हृदयावरती माझ्या. आर्त सुरांनी जुन्या पुराण्या जखमा होती ताज्या. खपली निघता जखमेवरची दुःख लागते वाहू. खपली निघता जखमेवरची दुःख लागते वाहू. अश्रू गळती लागत नाही खळ डोळ्यांना माझ्या. मायेचा मग हात तुझा तो पाठीवरती फिरतो. मायेचा मग हात तुझा तो पाठीवरती फिरतो. आईचा बघ पदर मनाला पुन्हा पुन्हा आठवतो. घालतोस तू दुःखावरती हळूच फुंकर माझ्या. घालतोस तू दुःखावरती हळूच फुंकर माझ्या. बनून आई माझ्या सगळ्या दूर वेदना करतो. पटते तेव्हा पुन्हा नव्याने तुझ्या कृपेची साक्ष. पटते तेव्हा पुन्हा नव्याने तुझ्या कृपेची साक्ष. जगण्यामधल्या अध्यात्माचा दिसू लागतो अक्ष. संकटकाळी वेळोवेळी असे कृष्ण पाठीशी. संकटकाळी वेळोवेळी असे कृष्ण पाठीशी. दारी त्याच्या जागा मिळणे मला वाटतो मोक्ष. दारी त्याच्या जागा मिळणे मला वाटतो मोक्ष. धन्यवाद.
दिवस सरला, दैनंदिन कामं संपली आणि की मग रात्र येते आणि रात्र अनेकदा अनेकांना आठवणींच्या प्रदेशात घेऊन जाते आणि सोबत चंद्र आणि चांदणे असतील तर तर तो प्रदेश जागा होतो आणि जुन्या आठवणी पुन्हा एकदा गोळा होतात आणि रात्र सरता सरता नव्या आठवणी तयार होतात. ऐकूया साखरपा येथील डॉक्टर मानसी देशपांडे यांची ही कविता. डॉक्टर मानसी उमेश देशपांडे या बी एम एस मुंबई असून साखरपा येथे वैद्यकीय व्यवसाय करतात. त्या ज्योतिष पाहतात. बाबा महाराज जोगळेकर गुरुजी हे त्यांचे गुरु आहेत आणि त्यांचं शब्द या मनाचे नावाचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मानसी देशपांडे. आज कोजागिरी निमित्त एखादी कविता ऐकवायची. कोजागिरी म्हटली की पहिलं आठवतं चंद्र, आणि चंद्र म्हटला की येतात आठवणी आपल्याच आयुष्यातल्या कधीच्या तरी. अशीच आजची कविता ऐकवणार आहे, ऐकूया. चंद्र चांदवा चांद नभाशी आणि हळवी याद उराशी. चंद्र चांदवा चांद नभाशी आणि हळवी याद उराशी, नकळत अनमग गाली येई डोळ्यामधली साद जराशी. नकळत अनमग गाली येई डोळ्यामधली साद जराशी. हवे दूरचे गाठ मनाशी. जे आपल्याकडे नसतं ना तेच आपल्याला हवं असतं. हवे दूरचे गाठ मनाशी, केला जरीही तह दिलाशी. हवे दूरचे गाठ मनाशी, केला जरीही तह दिलाशी. भटकत जाई कुठे कसेही, मन असे बदमाश खलाशी. म्हणजे बघा हा, आपलं मन आपल्याला या क्षणाला इथे असतं तर कुठेतरीच घेऊन जातं पुढच्या क्षणाला. इतकं बदमाश असतं ते, आणि ते कुठे नेईल ह्याचा काहीच पत्ता नसतो. हवे दूरचे गाठ मनाशी, केला जरीही तह दिलाशी. भटकत जाई कुठे कसेही, मन असे बदमाश खलाशी. स्वप्नकालचे भिजे उशाशी. दिवसभर गेला की रात्री झोपताना काहीतरी मनात येत राहतं आणि एखादा टिपूस उशीवर पडतो. स्वप्नकालचे भिजे उशाशी, जीव कुठेसा तुटे तळाशी. स्वप्नकालचे भिजे उशाशी, जीव कुठेसा तुटे तळाशी. सोबत येता अशी जिंदगी, मनी साठले बोलू कुणाशी. सोबत येता अशी जिंदगी, मनी साठले बोलू कुणाशी.
नाते नसावे काही जगाशी. अशा वेळेला आपल्याला नेहमी वाटतं की कोणीच नकोय सोबत, अगदी कोणी नकोय. तसं नाते नसावे काही जगाशी, नको जिव्हाळा इथे कशाशी. नाते नसावे काही जगाशी, नको जिव्हाळा इथे कशाशी. वाटे सगळी भीड उगीची, वाटे सगळी भीड उगीची, हसून खोटी खरी उपाशी, हसून खोटी खरी उपाशी. कशी वाटली कविता? ऐकली त्याबद्दल धन्यवाद.
पुनवेची रात्र आणि मंदपणे वाहणारा वारा, अशा वेळेला भावना व्यक्त होतातच आणि मग कुणाची तरी आठवण येते, मनाला हुरहुर लागते. अशातच एक छानशी कविता ऐकली तर ऐकणार आहोत रत्नागिरीचे प्रसिद्ध कवी नितीन देशमुख उर्फ मेधानुज. ऐकूया त्यांची ही कविता. पुनवेच्या चांदण रात्री मन होते उधाणलेले, तू साद घातलीस आणि मी तुझ्या मागून आले. चिडी चूप पाखरे निजली, घरट्याची ओढून दारे, पसरून पथारी अपुली पेंगुळले अवखळ वारे. वाटाना नवती जाग, क्षण होते मंतरलेले, तू साद घातलीस आणि मी तुझ्या मागून आले. मेहंदीचा मादक गंध पसरला चहूकडे होता, मेहंदीचा मादक गंध पसरला चहूकडे होता, बेलगाम होऊन घोडा मदनाचा दौडत होता. श्वासांना भानगतीचे ना मुळीच होते उरले, श्वासांना भानगतीचे ना मुळीच होते उरले, तू साद घातलीस आणि मी तुझ्या मागून आले. पाण्याला पाणी जैसे मिसळलो एकमेकात, पाण्याला पाणी जैसे मिसळलो एकमेकात, गाठून किनारा लाटा भांबावून झाल्या शांत. दव भिजल्या रान फुलांचे निश्वासही गारठलेले, तू साद घातलीस आणि मी तुझ्या मागून आले. पुनवेच्या चांदण रात्री मन होते उधाणलेले, तू साद घातलीस आणि मी तुझ्या मागून आले.